अखिल भारतीय आदिवासी रूढी परंपरा जाणीव जागृती संस्था विसरवाडी व याहा मोगी माता गड दक्षिण काशी मार प्रकाशामार्फत आध्यात्मिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक एक विचार एक ताकद चर्चा सत्र संमेलन सोहळा कार्यक्रमात आदिवासी रूढी परंपराचे अध्यक्ष श्री ईश्वर गावित, सचिव श्री बाबूराव वसावे, श्री जीवन गावित, किशोर वसावे, अशोक पाडवी, अभयसिंग गावित व संस्थेचे सर्व सदस्य, आलेले आध्यात्मिक संत प्रताप महाराज, दिलीप महाराज, नितीन महाराज, संजू महाराज, इतर सर्व संतगण कार्यक्रमात उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व संतगण याची याहा मोगी माता गड दक्षिण काशी ट्रस्ट प्रकाश प्रकाशा यांच्यामार्फत शोभायात्रा काढण्यात आली. कार्यक्रमात आदिवासी समाजात जो विखुरलेला आहे त्याला एकत्र करून समाजाविषयी आपल्या भावी पिढीला चांगल्या मार्गाने कसे चालले, सर्व संप्रदाय एकत्र येऊन समाजात चालना द्यावी, काही दक्षिण असे काही प्रश्न पडतात त्याचे समाधानकारक उत्तर द्यावे, असे अनेक विषयावर संत महाराज यांनी चर्चासत्राच्या माध्यमातून आदिवासी समाजाला संदेश दिला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.